अकलूज येथे वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने लिंगायत समाजाचे संस्थापक थोर समाज सुधारक महात्मा बसवेश्वर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज सकाळी महादेव मंदिरामध्ये बसवेश्वरांच्या प्रतिमेचे पूजन पिंटू वैद्य व कुटुंबियांनी केले, तर मुख्य बसवेश्वर चौकामध्ये सकाळी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील, माजी सरपंच किशोरसिंह माने पाटील, पांडुरंग भाऊ देशमुख, शिवतेजसिंह मोहिते पाटील, लिंगायत समाजाचे अध्यक्ष विलास क्षीरसागर, उपाध्यक्ष संतोष देव शेटे, कार्याध्यक्ष उदय शेटे, नागेश निगडे यांनी मान्यवरांचे स्वागत करून सत्कार केला. सायंकाळी 5 वाजता बसवेश्वरांच्या पुतळ्याची व प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचा शुभारंभ सहकार महर्षी मोहिते पाटील साखर कारखान्याचे चेअरमन जयसिंह मोहिते पाटील व शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संग्रामसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते बसवेश्वराचे पूजन करून करण्यात आला. महादेव मंदिराचे पुजारी जगदीश स्वामी यांनी पूजा सांगितली. महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने गेल्या महिनाभर प्रशिक्षण केलेल्या सुमारे 200 महिला पुरुष यांनी ढोली बाजाने मिरवणुकीस सुरुवात केली. लेझिमप्रेमी जयसिंह मोहिते पाटील तथा बाळदादा यांनी मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. बँड, ढोली बाजा, ढोल ताशा त्याचबरोबर लेझिम मिरवणुकीमध्ये हजारो वीरशैव धर्माचे समाजबांधव सहभागी झाले. महादेव मंदिरापासून निघालेली मिरवणूक शिवापूर पेठ, हनुमान मंदिर, आंबेडकर चौक, सद्भाव चौक, गांधी चौक मार्गे महादेव मंदिर येथे आली आणि मिरवणुकीची सांगता झाली.
जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की, जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की.